नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या घरामध्ये भाग्यलक्ष्मी यावी, आपल्या घरात लक्ष्मीची कृपा व्हावी हे प्रत्येकाला वाटत असतं. लक्ष्मीच्या कृपेने घरात गृहलक्ष्मी आणि भाग्यलक्ष्मी लवकर यावी म्हणून मी काही उपाय सांगणार आहेत, ते उपाय नक्की करा. शुक्रवारी दिलेले ज्योतिषशास्त्रीय उपाय केले असता वैवाहिक जीवनाशी निगडीत असलेल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. कशी होते ती पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचे वैवाहिक जीवन कसे आहे यावर तुमचे करिअर यशस्वी होणार की नाही हे अवलंबून असते, असे एका सर्वेक्षणात आढळले आहे. व्यक्तिगत जीवनाचा व्यावसायिक जीवनाशी घनिष्ठ संबंध असतो असेही त्यात म्हटले आहे. सद्यस्थितीला लग्न जुळणे आणि लग्न टिकणे या दोन्ही गोष्टी जिकिरीच्या झाल्या आहेत. अशातच दुसऱ्यांच्या लग्नाचे बार उडताना पाहून लग्नाळू मुला मुलींना घरच्यांकडून, नातेवाईकांकडून टोमणे ऐकावे लागतात. हा भाग आणखीनच वेगळा. त्यामुळे तुमचाही विवाह लवकर व्हावा असे वाटत असेल तर ज्योतिषशास्त्राने दिलेला तोडगा करा. ज्योतिषशास्त्रानुसार पती पत्नीची ग्रहस्थिती बिघडणे, वास्तुदोष निर्माण होणे, परस्पर समजूतदारपणा नसणे यासह अनेक कारणे असू शकतात. या समस्येपासून मुक्त होण्यासाठी काही सोपे तोडगे दिले आहेत, त्याचा अवलंब केल्याने वैवाहिक जीवन सुखी होऊ शकते. तुमच्या वैवाहिक जीवनात एकाएक वादग्रस्त परिस्थिती उद्भवली असेल तर शुक्रवारी मातीच्या दिव्यात कापराचे दोन तुकडे टाका, दिवा प्रज्वलित करा, यानंतर संपूर्ण घरात दाखवा आणि तो दिवा बाहेर ठेवा. असे सलग काही दिवस सातत्याने करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन वैवाहिक जीवनातील गोडवा पुन्हा वाढेल. जोडीदाराची तब्येत वरचेवर बिघडत असेल तर दर शुक्रवारी वाटीभर कणिक, डाळ, तांदूळ, गूळ असा कोरडा शिधा गरजू व्यक्तीला दान करा. त्याचे आशीर्वाद ला लाभतील आणि घराचे आजारपण दूर होईल. घरातील कलह दूर करण्यासाठी शुक्रवारी देवीच्या मंदिरात जाऊन तिची विधिवत पूजा करा. खणा नारळाने ओटी भरा. एखाद्या गरीब महिलेला शिधा पैसे दान करा. तसे केल्याने देवीचा आशीर्वाद घरात सदैव सुख शांती नांदते. लग्नापूर्वी हे उपाय करा. जर तुम्ही चांगला जीवनसाथी शोधत असाल तर शुक्रवारी देवी, हनुमान यांच्याबरोबर शुक्राचार्यांच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तो मंत्र असा, ओम द्रं द्रीं द्रौसः शुक्राय नमः. यासोबतच मंदिरात जाऊन यथाशक्ती दान करा. यामुळे तुम्हाला एक चांगला जीवनसाथी मिळेल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. रोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठून सूर्याला पेलाभर पाणी अर्थात अर्घ्य द्या. म्हणजेच सूर्याची बारा नावे म्हणत ते पाणी सूर्याच्या दिशेने पेल्यातून ताम्हणात टाका आणि ते पाणी तुळशीला घाला. मुलीचे वैवाहिक जीवन सुखी राहावे म्हणून लग्नात तिच्या पाठवणीच्या वेळी किंवा तिला ती माहेरी आल्यावर तांब्याभर पाणी तिच्यावरून ओवाळून आड रस्त्यावरील एखाद्या झाडाला टाकून द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्याही घरामध्ये लक्ष्मी कृपेने हे सगळ्या काही गोष्टी व्हाव्यात असं वाटत असेल तर नक्कीच हे उपाय करा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.